बाल विकास विभाग परिषद ठाणे व एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प शहापूर आयोजित पंचायत राज संस्थांमधील महिला लोकप्रतिनिधी प्रशिक्षण, महिला मेळावा व मार्गदर्शन शिबिर शहापूर तालुक्यातील शेनवा बीट येथे संपन्न झाले. यावेळी डॉक्टर संतोष बैरागी यांनी महिलांनी शारीरिक व मानसिक आरोग्य व सामाजिक जबाबदारी सांभाळून स्वतःचे आरोग्य सांभाळणे गरजेचे असल्याचे मत व्यक्त केले. तर ॲडव्होकेट सविता बागडे यांनी महिलांना कायदेशीर विषयक अधिकार व कर्तव्ये समजावून सांगितली. या कार्यक्रमाला डॉक्टर संतोष बैरागी, ॲडव्होकेट सविता बागडे, सरपंच वसंत रण, ग्रामसेवक देशमुख, सदस्या नवसी हिलम, मुख्याध्यापिका ललिता पाटील व इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रेखा विशे यांनी केले. तर या कार्यक्रमाला अंगणवाडी सेविका व मदतनीस मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी शेणवा बीटच्या पर्यवेक्षिका तथा कार्यक्रमाच्या आयोजिका VANITA DURGde यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला.
नमस्कार, माझं नाव वनिता प्रकाश दुर्गाडे, ICDS प्रकल्प शहापूर. एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प शहापूर अंतर्गत बीट शेनव्यामध्ये महिला लोकप्रतिनिधी महिलांचं मेळावा आयोजित केलेला आहे. तर सदर मेळाव्यामध्ये आपण महिलांना कायदेविषयक मार्गदर्शन, महिलांचे हक्क व अधिकार, त्याचबरोबर महिलांचे शारीरिक आणि मानसिक आरोग्य याविषयी वेगवेगळ्या विषयांमध्ये म्हणजे महिलांशी संबंधित जे जे काही समस्या आहेत किंवा त्यांच्या काही अडचणी आहेत ते ह्या कार्यक्रमाच्याद्वारे आपण त्यांचं निरूपण किंवा त्यांचं समुपदेशन करत आहोत, महिलांना प्रोत्साहित करत आहोत. या कार्यक्रमाअंतर्गत आपण विविध ICDSच्या योजनांची माहिती दिलेली आहे, जशी की आता नवीन आलेली 1 एप्रिल 2024 नंतरची लेक लाडकी योजना आहे, त्या विषयासंबंधित माहिती दिलेली आहे. त्याप्रमाणे ह्या मेळाव्यामध्ये आपण विविध पाककृती स्पर्धा, जेणेकरून आपल्या ज्या घरगुती पदार्थ आहेत, जे स्थानिक उपलब्ध आहेत, त्याच्यातून आपण पौष्टिक आहार कशा पद्धतीने बनवून मुलांना खाऊ घालू शकतो, जेणेकरून आपलं कुपोषणाचं प्रमाण कमी होईल. त्याच पद्धतीने इथल्या स्थानिक मुलींनी रांगोळी स्पर्धेमध्ये सहभागी घेऊन रांगोळीमधून समाज प्रबोधनात्मक वेगवेगळ्या विषयांवरती मार्गदर्शन केलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे 3 ते 6 वयोगटामध्ये अंगणवाडीत जे पूर्वप्राथमिक शिक्षण दिलं जातं, त्या पूर्वप्राथमिक शिक्षणामध्ये आकारच्या माध्यमातून मुलांचा सर्वांगीण विकास कसा होऊ शकतो त्याचं आम्ही इथे प्रदर्शन मांडलेलं आहे. त्याचप्रमाणे जे आपल्या शहापूरमध्ये जे कुपोषणाचं प्रमाण आहे, ते कुपोषणाचं प्रमाण कमी कसं करण्यात येईल, त्या संदर्भात आपण अंगणवाडी सेविकांना त्यांच्या विविध विषयावरती आपण मार्गदर्शन करणार आहोत. धन्यवाद.
News 100 मराठीसाठी हुसेन शेख, शहापूर, ठाणे.